नमस्कार मित्रांनो, SM मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला बघूया पहिली अपडेट. 5 स्टार हॉटेलमधील एका जोडप्याच्या व्हिडिओने सोशल मीडियावर खळबळ उडाली आहे. या व्हिडिओत काय आहे ते जाणून घेऊया. जयपूरच्या एका 5 स्टार हॉटेलमध्ये एक जोडपे रोमांस करत होते. प्रणयात तल्लीन झालेले हे जोडपे खिडकीतील पडदा टाकायला विसरते. हे लोकांनी त्यांचा व्हिडिओ. ही घटना मंगळवारी रात्री साधारणतः रात्री 10 वाजताची आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या काहींची नजर हॉटेलच्या खिडकीवर पडली. खिडकी झाकलेली नसल्यामुळे त्यांचा रोमांस लोकांना दिसला. यावेळी लोकांनी ते मोबाईलमध्ये शूट केले. यावेळी रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. तर चला बघूया दुसरी अपडेट. जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथे एक धक्कादायक घटना समोर आली. येथील एका जिल्हा परिषद शाळेत संबंधित शिक्षक वर्गातच विद्यार्थ्यांसमोर कुंभकर्णासारखे झोपलेले दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, क्लासमध्ये विद्यार्थी बसलेले आहेत. त्यांना शिकवायचे सोडून शिक्षक पाय ताणून निवांत झोपलेले आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांनी संताप व्यक्त केला. अनेकांनी कारवाईची मागणी केली, तर काहींनी असा शिक्षक विद्यार्थ्यांचे भविष्य कसे घडवणार असाही प्रश्न विचार. यावर तुमचं काय मत आहे ते नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी SM मराठीला सबस्क्राईब नक्की करा.